नमस्कार, आज आपण आलेलो आहे भक्ती मार्गावरती श्री माताजी कांतादेवी सेवाश्रम पाहायला. आजपर्यंतचे माझे बरेचसे व्हिडिओ तुम्ही पाहिलेले आहेत आणि लोकांना त्याचा उपयोगही झालेला आहे. तर आज आपण हा पाहणार आहेत. ह्याचा फायदा असा आहे की ह्या बाजूला तुम्हाला पार्किंगची सोय चांगली आहे आणि एक वारीमध्ये गर्दीमध्ये सुद्धा कधीही तुम्हाला इथे वाहन अडवणुकीचा प्रॉब्लेम येणार नाही. असा हा सेवाश्रम आहे आणि खूप छान आहे. अतिशय शांत आणि सुंदर वातावरण आहे. तर चला पाहूयात आपण श्री माताजी कांतादेवी सेवाश्रम. हे बघा, श्री माताजी कांतादेवी सेवाश्रम, भक्तिमार्ग, श्री क्षेत्र पंढरपुर. हा मठ आहे सेवाश्रम. आपण आज जाऊन पाहणार आहोत. छोटंसं दार आहे, एरवी मोठं दार उघडलेलं असतं. आत्ता काही गर्दी नाही आहे पंढरपुरात, त्यामुळे हे दार छोटं उघडं आहे. छान प्रशस्त आवार आहे, मोठंच्या मोठं. पार्किंगची सोय आहे, फ्री पार्किंग आहे, त्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम नाही. छान आहे बघा. आणि मठ अतिशय मोठा आहे, खूप छान आहे मठ हा. आपण आता आधी प्रथम कृष्णाचं दर्शन घेऊ, कारण आतमध्ये कृष्णाचं मंदिर आहे आणि मग रूम्स पाहूयात. महादेवाचं मंदिर आहे, महादेवाची पूजा चालू आहे, मूर्ती आहे, हरिपाठ चालू आहे. संध्याकाळी सहा वाजलेत, त्यामुळे हरिपाठ चालू आहे. आपण कृष्णाचं दर्शन घेऊ आधी. कृष्णाचं मंदिर अतिशय सुरेख आहे. छान रांगोळी काढलेली आहे कृष्णासमोर आणि छान सुरेख संगमरवरी पायऱ्या आहेत. किती छान रांगोळी काढली आहे बघा. मंदिरात जाऊ आपण. कृष्ण मंदिर आहे, खूप सुंदर मूर्ती आहे कृष्णाच्या. अतिशय शांत वाटतंय मंदिरात. सुंदर दार आहे. मंदिराच्या चारही बाजूनी रूम आहेत. आपण आता रूम पाहूया. एकूण तीस रूम आहेत. निम्म्या वर आहेत, वर एक पंधरा, खाली एक पंधरा सोळा रूम आहेत, वर एक पंधरा सोळा रूम आहे. हे बघा किती सुंदर आहे सगळं.
रूम बघा किती छान आहे, स्वच्छ आणि क्लीन आहे, एकदम नीटनेटकं आहे. आणि वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे आणि इकडे वॉशरूम आहे. रूम एकदम मोठी आहे, पंखा आहे, हवेशीर आहे एकदम. इकडची रूम आपण बघू. ह्या साध्या रूम आहेत, हे बघा छोट्या रूम आहेत छान. आणि समोर असे कप्पे पण आहेत सामान ठेवायला. सगळ्या रूम सारख्याच आहेत. वरती पण रूम आहेत, आपण वरची पण एखादी रूम पाहूयात. इकडे पण वॉशरूम आहे, इकडे पण स्नानाची सोय आहे आणि ह्या बाजूला पण वॉशरूम आहे, बाजूला वॉशरूम आहे. इथे पाण्याची मोठी टाकी आहे, चोवीस तास गार पाण्याची सोय आहे. गरम पाणी मागितलं तरच मिळतं. इथे एक मोठीच्या मोठी रूम आहे, ही दिंडीसाठी दिली जाते. इथेही वारकरी भरले जातात. मोठाच्या मोठा हॉल आहे हा. हा हॉलसुद्धा वारीसाठी दिला जातो. वरच्या रूम पण खालच्या सारख्याच आहेत. असा हा श्री संत माताजी कांताबाई मठ तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि पंढरपूरला आल्यानंतर ह्या मठाला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.